माहेरहून घेऊन गेलेल्या पतीने पत्नीचा आत घातपात केल्याचा संशयावरून चंदन जिल्हा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला रवींद्र बोर्डे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयताचं नाव आहे या प्रकरणी मृत विवाहितेचा भाऊ विकी बोगरे याने चंदन जिल्हा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे या प्रकरणी मृत विवाहितेचा भाऊ विकी पोकरे यांनी चंदन जिल्हा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे रविंद बोर्डे हा पत्नीला चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करून त्रास द्यायचा यामुळे विवाहिता हग माहेरचीच राहायची वीस सप्टेंबर रोजी रवींद्र बोर्डे खरी येऊन खरपूल मंजूर झाल्याचं सांगून तिच्या पत्नीला दुचाकीवरून घेऊन गेला रवींद्र बोर्डे यांनी त्यांची पत्नी रुग्णालयात असल्याचे सांगितले खातपात झाल्याचा संशय आल्यानं विचारपूस केल्यानंतर रवींद्र बोर्डे यांनी विवाहितेच्या भावाला चाकूचा धाक दाखवून धमकी दिली विवाहितेला अधिक उपचारासाठी औरंगाबाद येथे दाखल करण्यात आलं होतं तिथे त्यात तिचा काल मृत्यू झाला या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत हे करत आहे बिरो रिपोर्ट न्यूज चंद्रगिरातील आज विक्की दिलीप पोगरे हे फिर्यादी आहेत राहणार देऊगाव राजा त्यांची बहीण सपना रवींद्र बोरडे, हिचं आसरखेडा येथील रवींद्र बोर्डे, बोर्डे यांच्या सोबत सुमारे पंधरा वर्षापूर्वी लग्न झालं होतं दोन वर्षापासून सपना बोर्डे याच्या चारित्र्यावर सदर रवींद्र बोर्डे जे आहेत ते संशय घेत होते याच्यावरून त्यांचे नेहमी वाद होत होते मागं रवींद्र बोर्डे यांनी सपनाला त्याच्या भावाकडे सोडून गेला होता वीस नऊ दोन हजार चोवीसला रवींद्र बोर्डे हा फिर्यादी विकी पोगरे यांच्या घरी आला व सपना याला सोबत माझ्यासोबत चल नाही तर मी आत्महत्या करेल असं म्हणून तो सोबत घेऊन गेला होता ते आसरखेडा मार्गे राजूर तसेच चनेगाव रोड इथून जात असताना निवांत हॉटेलजवळ ते पडले असं सपनाचे पती रवींद्र बोर्डे यांचं म्हणणं आहे परंतु विकी दिलीप पोगरे यांचे यांनी माझ्या बहिणीला त्यांनी मारलं असं त्यांची फिर्याद असल्याने भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला आहे व सदरचं घटनास्थळे बदनापूर पोलीस स्टेशन हात असल्याने सदर गुन्हा आपण तिकडे वर्ग केला आहे